नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर उद्या श्रावण महिन्यामधील दुर्गाष्टमी आहे. उद्या तेरा ऑगस्ट रोजी दुर्गाष्टमी आलेली आहे. श्रावण हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व आहे. तर श्रावणातील मंगळवार हे खूप खास असतात. उद्या तेरा ऑगस्ट रोजी दुर्गाष्टमी आलेली आहे. तर श्रावणामधील प्रत्येक मंगळवारी स्त्रिया मंगळागौरीचे व्रत करतात. त्याचबरोबर दुर्गाष्टमीचे देखील व्रत केले जाते. मंगळवार हा दुर्गादेवीला समर्पित वार आहे. तर उद्या आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. जेवढ्या आपल्याला दुर्गाष्टमीच्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध अष्टमी अष्टमीला दुर्गाष्टमी येत असते आणि श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी आहे ही खूप विशेष असते. या दिवशी आपल्याला अष्टमी दुर्गाची आपल्या कुलदेवीची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे घरावर तुमच्या कुलदेवीची अखंड कृपा राहील. तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या सर्व पूर्ण होतील. तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, त्यांना शिक्षणात अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, घरावर वारंवार संकटे येत असतील, घरात लक्ष्मी टिकत नसेल तर त्यासाठी अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग उपाय काय आहे, कोणता आहे ते आपण पाहूया. तर उद्या दुर्गाष्टमी आहे, त्यामुळे आपल्याला व्रत करायचं आहे. शक्य असेल तर नक्की जरूर स्त्रियांनी उद्या व्रत करायचं आहे. शक्य नसेल तर नाही केले तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीची विशेष अशा सेवा करायच्या आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुलदेवीला फार महत्त्व आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते, त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीची विशेष सेवा करायची आहे. ज्यांना कुलदेवी माहीत नाही तर त्यांनी नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होत आपल्याला आशीर्वाद देत असते. तर आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करायची आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे. आपल्याला काही विशेष सेवा करायच्या आहेत, त्या सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला सर्वात आधी आपल्या दारात सडा रांगोळी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपली जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीच्या टाकावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जो कुलदेवीचा टाक आहे तर त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. टाक नसेल तर तुम्ही कुलदेवी म्हणून सुपारी घेऊ शकता. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोचं मात्र कुंकुमार्चन करायचं नाही. तर कुंकुमार्चन ही सेवा कशी करायची आहे तर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला हाताच्या पाची बोटांमध्ये कुंकू घ्यायचा आहे आणि देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकुमार्चनची सेवा आपल्याला करायची आहे. हे करत असताना आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर ओम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्छे या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. कुंकुमार्चन ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. ह्या सेवा केल्यामुळे बघा तुमच्या तुमची कुलदेवी आहे तर ती तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्या घरावर आशीर्वाद देईल, तुमच्या घरातील सर्व क्लेश दूर करेल, त्याचबरोबर तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या घरावर कोणतेही संकट येऊ देणार नाही. त्यामुळे आपल्याला उद्या नक्की कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या मंगळवार आहे तर दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होत असते, आपल्या घरावरील सर्व संकटे दूर होतात. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला जमला नाही तर सिद्धपुंजिका स्तोत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे. या दोन्हीपैकी एक सेवा आपल्याला नक्की करायची आहे. ह्या स्तोत्राचे अकरा वेळा पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचे फळ मिळते. तर या दोन्हीपैकी एक ने सेवा आपल्याला नक्की उद्या करायची आहे. तर आता आपल्याला कोणता उपाय करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. तर अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावशाली असा हा प्र उपाय आपण करणार आहोत. हा उपाय केल्यामुळे तुमची सर्व संकटे दूर होतील आणि तुमची कुलदेवी तुमच्या घरावर प्रसन्न होईल, तिचा अखंड हात तुमच्या घरावर राहील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर आता तो उपाय काय आहे ते आपण पाहूया. तर आपल्याला आपल्या घरामध्ये देवघरासमोर आसन टाकून त्याच्यावर बसायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. या उपायासाठी आपल्याला अकरा लवंगा लागणार आहेत. तर लवंगा अखंड घ्यायच्या आहेत, त्याला पुढे फूल पाहिजे, त्या किडलेल्या नसाव्यात, स्वच्छ अशा लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा आपल्याला वाटीत ठेवायच्या आहेत. त्यानंतर कुलदेवीच्या टाकावर आपल्याला ही एक एक लवंग जी आहे तर ती अर्पण करायची आहे. तर आता आपल्या उजव्या हातामध्ये एक लवंग आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला नवर्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि ही जी लवंग आहे तर ती आपल्याला टाकाला अर्पित करायची आहे. तर लवंग कशी ठेवायची आहे तर त्याचं फूल आपल्याकडे आणि देठ टाकाकडे असले पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला ज्या अकरा लवंग आहेत त्या अशाच प्रकारे आपल्याला देवीच्या टाकावर टाकायच्या आहेत. त्यानंतर हात जोडून आपल्याला नमस्कार करायचा आहे, आपल्या सर्व इच्छा बोलून दाखवायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हा अकरा लवंगांचा उपाय उद्या करायचा आहे. त्या अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. मी ह्या ज्या सेवा सांगितल्या आहेत या सेवापैकी आपल्याला कोणतीही एक सेवा उद्या करायची आहे आणि त्याबरोबर हा अकरा लवंगांचा उपाय आपल्याला देखील करायचा आहे. आपल्याला वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीचं दर्शन घेतलं पाहिजे, त्याचबरोबर नाक रगडून माफी मागितली पाहिजे. त्यामुळे आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्यावर प्रसन्न होईल. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही तर त्यांनी नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपण दरवर्षी एकदा तरी कुलदेवीचं दर्शन घेतलं पाहिजे, तिची ओटी भरली पाहिजे. त्यामुळे आपल्या घरावर तिचा हात राहील, आपल्या कुटुंबावर हात राहील, कोणतेही संकट येणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या मंगळवारी दुर्गाष्टमी आहे, श्रावणातील मंगळवार आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीच्या जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा करायच्या आहेत आणि हा अकरा लवंगांचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.